गेली 4 दिवसापासून राहुरीच्या कृषी विद्यापीठाच्या प्रवेशद्वारासमोर एका अतिथीगृहाचा व मिस्त्री पदाच्या पदभार सांभाळणाऱ्या विरोधात संजय विधाटे हे उपोषणाला बसले होते. अखेर हे उपोषण विद्यापीठाचं काही सुज्ञ नागरिकांच्या मध्यस्थीने सुटलं. संजय विधाटे हे विद्यापीठातील मिस्त्री पदाच्या कर्मचाऱ्यांविरोधात नियमांविरुद्ध संवैधानिक पद्धतीने उपोषणाला बसले असे आरोप केले गेले. काही विद्यापीठातील व इतर कर्मचाऱ्यांच्या तोंडी म्हणण्यानुसार हा मिस्त्री विद्यापीठातील कर्मचाऱ्यांना जातीवाचक बोलतो व अरेरावीची भाषा वापरतो, कर्मचाऱ्यांशी गैरवर्तन करतो असे काही आरोप या मिस्त्री पदावर असलेल्या कर्मचाऱ्यावर विद्यापीठाच्या प्रशासनाकडे केले होते. मात्र सखोल चौकशी केल्यानंतर हे जे आरोप आहेत ते कुठल्याही कर्मचाऱ्यांनी लेखी स्वरूपात किंवा प्रत्यक्ष विद्यापीठ प्रशासन ऑफिसला येऊन कोणीही केली नव्हती. सदर मिस्त्री विरोधात पुरावे मिळाले नाहीत. त्यामुळे राहुरी कृषी विद्यापीठाचे कुलसचिव राजेंद्र पाटील यांनी या कामगाराची व विधाटे यांची सखोल चौकशी करून अभिप्राय प्राप्त केल्यानंतर पुढे असे आढळलं की या दोघांमध्ये वैयक्तिक काहीतरी कुठल्यातरी गोष्टींवरून मतभेद निर्माण झाल्यामुळे या दोघांमध्ये वाद निर्माण झाले होते. या वादाला काही लोकांकडून जातीय स्वरूप देऊन हे प्रकरण चिघळण्याचा प्रकार घडत असल्याचं निष्पन्न झालं होतं. यामुळे या उपोषणाला कुठल्याही प्रकारचा अर्थ उरत नाही असा प्रश्न राहुरी कृषी विद्यापीठाचे कुलसचिव राजेंद्र पाटील यांनी केला. त्यामुळे मी हे उपोषण सोडण्यास सुद्धा जाणार नाही व आमचे कुठलाही अधिकारी या उपोषण सोडण्यास जाणार नाही अशा परखड शब्दात उत्तर देत या प्रकरणाला त्यांनी पूर्णविराम दिल्याचं दिसतंय. यामुळे सर्व प्रकार आपल्यावरच आला आहे ही जाणीव झाल्यावर आणि विधाटे यांची प्रकृती बिघडत असल्याने अखेर विद्यापीठातील सेक्युरिटी अधिकारी यांच्या मध्यस्थीने हे उपोषण सुटलं. मात्र विद्यापीठ प्रशासनाने जबाबदारी टाळली की वादग्रस्त कर्मचाऱ्याची पाठराखण केली हा मोठा प्रश्न पडला आहे. NEWS 14 सह दीपक मकासरे, राहुरी विद्यापीठ.